आष्टा-औदुंबर मार्गावर कारच्या धडकेत दोन महिला जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी घडली आहे. अश्विनी पंकज निकम वयवर्ष सदतीस राहणार विक्रोळी मुंबई व रुपाली सचिन कांबळे वयवर्ष चाळीस राहणार आष्टा मिसळवाडी असे मृत महिलांची नावे आहेत. तर देवांशी पंकज निकम वयवर्ष सात व अक्षय गजानन उल्लाळकर वयवर्ष तीस राहणार मुंबई हे दोघे जखमी झालेत. हा अपघात आष्टा औदुंबर रस्त्यावर शनिवारी सकाळच्या सुमारास घडला. घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मुंबई येथील गजानन उल्लाळकर पती पत्नी औदुंबर दत्तदर्शनासाठी शुक्रवारी आले होते. त्यांची मुलगी अश्विनी व नात देवांशी दत्तदर्शनासाठी येणार होते. त्यामुळे बंधू अक्षय उल्लाळकर हे मुंबईहून अश्विनी व देवांशी यांना घेऊन पुणे येथे शुक्रवारी आले. तेथून मित्राची चारचाकी गाडी क्रमांक एम एच बारा डब्ल्यू ई सदुसष्ट पंच्याहत्तर घेऊन पहाटे दत्तदर्शनासाठी निघाले. पुणेहून आष्टा ते औदुंबर जात असताना एका लॉजच्या नजीक समोरून रुपाली कांबळे अचानक गाडीच्या समोर आल्या. त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात अक्षय उल्लाळकर यांनी ब्रेक दाबला. मात्र रुपाली कांबळे यांना धडकून गाडी पुढे उसाच्या शेतात गेली. गाडीच्या धडकेत रुपाली कांबळे ठार झाल्या. तर गाडीमधील अक्षय यांची बहीण अश्विनी निकम यांच्या डोक्याला जोरदार मार लागण्या लागल्याने त्याही जागीच ठार झाल्या. भाची देवांशी निकम व अक्षय उल्लाळकर हे जखमी झाले. जखमींना आष्टा येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळी अश्विनी निकम यांच्या आई वडील व नातेवाईकांनी हंबरडा फोडला होता. दत्तदर्शनासाठी येणाऱ्या लेकीवर काळाने घाला घातल्याने आई वडिलांचा टाहो हृदय पिळवटून टाकणारा होता. घटनास्थळी आष्टा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कटकधोंड, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गायकवाड, सतीश शिंदे, जयदीप कळेकर यांच्यासह पोलीस दाखल झाले. अश्विनी निकम व रुपाली कांबळे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी आष्टा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.